नेहमी खरं बोलावं ही म्हण माहीतच नाही हो गौरीला. की गौरी खोटी, हा शिवा खोटा, त्यांची ही love story ही खोटी. ॲक्च्युली ना बाबा, याने डबल डेट केलंय हो माझ्यासोबत. माझं अजूनही प्रेम आहे त्याच्यावर. बघितलेत ना फोटो? बाबा, आज हा मला सोडून गौरीकडे गेला, उद्या गौरीला सोडून दुसरी कोणीकडे जाणार नाही याची काय गॅरंटी? नाही बाबा, तुम्ही गौरीसाठी कोणीतरी चांगला मुलगा शोधा. ह्या शिवासारखा खोटारडा मुलगा माझ्यासाठीच ठीक आहे.
30 वर्ष झाली ग आमच्या संसाराला. इतक्या वर्षात एकदाही डोळ्यात पाणी नाही पाहिलं. चुकलीस गौर, चुकलीस.
बाबा, माझी चूक झाली. मीच म्हणालो होतो गौरीला की आपण.
खूप स्वार्थी असतो ना माणूस. स्वतःचा विचार करायला लागला की जगाचा विसर पडतो अरे त्याला. स्वतःच्या सोयीने राईट आणि रॉंग ठरवतो, स्वतःच्या सोयीने फ्रीडमची व्याख्या करतो. इन शॉर्ट, माझ्या सुखापुढे दुसऱ्याचं दुःख त्याला लहान वाटतं. मी पण तर तसाच विचार केला. प्रेम नव्हतं करायचं ते झालं, आई बाबांच्या विरोधात जायचं नव्हतं ते देखील करून झालं. आता अजून काय बाकी राहिलंय काय माहिती.
गौरी, सगळं नीट होईल, मी आहे ना.
कोण आहेस तू? हा, देव आहेस? सगळं माहितीये तुला.
गौरी, कधी ना कधी हे होणारच होतं ना.
मुलांना सगळं इझी वाटतं ना? अगं it's okay, आई बाबाच तर आहेत, घेतील समजून. मुलीला माहेर सोडून सासरे यावंच लागतं. पिनकोड तर बदलतंय फक्त. जास्त विचार करू नको, होईल सवय हळूहळू. एक नाही दोन मुलं करू. एकदा लेबर पेन सहन केलास ना की मग नेक्स्ट टाइम होईल सवय. सगळं सोपं असतं असं नसतं शिवा. मुलींसाठी हे कठीण असतं. घर सोडून जाणं, जाताना आई बाबांना दुखावून जाणं, संपूर्ण समाज जेव्हा त्यांना प्रश्न विचारेल तेव्हा त्यांना एकटं सोडणं कठीण असतं.
मग आम्हा मुलांसाठी सोपं असतं? गौरी, आमच्या पण आई वडिलांना वाटतं की मुलाने आमच्या मर्जीने लग्न करावं, पण आम्ही जातो ना त्यांच्या विरोधात तुमच्यासाठी. उद्या तुम्ही रडला तर समाज आमच्याकडे रागाने, संशयाने बघतो अगं, कारण लग्नानंतर सगळं सुख देण्याची जबाबदारी आमची असते. कधी भांडण झालं ना तर तुम्ही इझिली बोलून जाता, तुझ्याशी लग्न करून मी चूक केली आहे, माझ्या आई वडिलांचं ऐकायला हवं होतं. ते सहन करून दुसऱ्या दिवशी तुम्हाला मिठी मारून नॉर्मल होणं सोपं नसतं गौरी. गौरी, त्रास दोघांना होतो, ऍडजस्ट, सॅक्रिफाईस दोघांना करावं लागतं.
एवढा त्रास होते तर नको करूस ना मग. आणि तसंही त्यांना दुखावून आपण हसणार असू तर नकोय मला हे. तू प्रेम करायला शिकवलंस, विसरायचं कसं हे माझं मी शिकेन.
गौरी!
मी राहिले तम पांघरून आता, तू शय्या मखमली दे चांदण्यांची मला. Me radhika jar tu savla, मन रंजिदा तू नसता, तू नसता.
कधी वाऱ्याचे रूप हलके, पैल तीरावरी थांबते, तुझ पाशी तुझसाठी बंध मनाचे घेऊन ते, घेऊन ते. me radhika jar tu savla, मन रंजिदा तू नसता, तू नसता.
शिवा.
हॅलो निखिल.
अरे भावा, कसा आहेस? आवाज येतोय की नाही? कॅम्पिंगला आलो आम्ही, कॅम्पिंगला.
Shiva, thank you so much. तुला माहित आहे कसला रोमॅन्टिक आहे? काल माझ्यासाठी यांनी पास्ता बनवला आणि बिर्याणी सुद्धा बनवली.
प्रिया, निखिलला फोन दे जरा.
बोला.
अरे हरामखोर, माझ्यासाठी कधी तू चहा नाही बनवलास आणि तिच्यासाठी तू पास्ता बनवतोयस. अरे इथे मित्राची गांड लागली आहे आणि तू तीच गांड वर करून नाचतोय. विचारलास कधी मला कसा आहे, काय करतोय, कुठे आहेस म्हणून विचारलास? अरे मित्र म्हणून तू भिकारडा आहेसच, पण माणूस म्हणून नीच आहेस, नीच.
रमलो होतो रे मी मित्र. कसा आहेस तू सांग मला, बरं आहेस ना? शिवा, अरे काय झालंय?
वाईट रे वाईट, प्रेम खूप वाईट असतं रे. गौरी सोडून गेली मला, ब्रेकअप करते ती.
एक एक मिनिट, गौरी म्हणजे? तुमचं अफेअर कधी चालू झालं? तू तर रितिकाला डेट करत होता ना? आणि मुळात तिच्याबरोबर ब्रेकअप कधी झाला? आरामखोर, हे इतकं सगळं तुझ्या आयुष्यात चाललंय आणि मला एकदाही सांगावं असं वाटलं नाही. आणि मी इकडे कॅम्पिंगला काय आलो तर मग तुला लगेच त्रास झाला.
चढ, तू पण चढ माझ्यावर. एक काम करतो, ही होडी समुद्रात घेऊन जातो आणि जीवच देतो.
शिवा शिवा, ऐक माझा, शांत हो. हे बघ, मी आहे ना इकडे, तू कशाला काळजी करतोय?
काय महान समजवतोय शिवा. बघ, तुमची स्टोरी काय मला माहिती नाही, पण मुलींना रागात काहीही बोलून जातात. त्यांना ना त्यांची चूक कळते, पण ते स्वतःहून येणार नाही बोलायला. म्हणून तू जा तिच्याशी बोलायला, समजव तिला. मित्राच्या प्रेमासाठी तू माझं लग्न मोडलंस यार, आणि या स्वतःच्या प्रेमासाठी असं हरून कसं चालेल? डोळे पुस पहिले आणि हस. टायगर आहे यार तू मेरा.
टायगर उभा आहे, टायगर.
थांब ना इथे, का जायची घाई करते? थांब ना थोडा वेळ, थोडा वेळ थांब ना, नको जाऊ, थांब ना प्लीज. ओ अग अग, जा बाई.
जाऊ दे ग तिला, नाही राहायचं तिला. मी आहे ना तुझ्यासोबत, मी राहीन.
फ्लर्ट करायचा एक चान्स सोडत नाहीस तू. दिसतोस ना तसा नाहीयेस. मिस करेन मी तुला. अधेमध्ये करशील ना फोन?
जाऊ दे ग, बडीशेप आहे मी. जेवणानंतर ही लोक मागून घेतात, पण लक्षात कोणी ठेवत नाही. सगळा कौतुक जेवणाचा.
काय डीप बोललास रे.
तुला एक गोष्ट सांगू?
सांग ना.
एकदा काय झालं, सगळं महाभारत घडून झाल्यानंतर पांडव जेव्हा शेवटी स्वर्गाच्या मार्गावर निघाले तेव्हा भीम, अर्जुन, नकुल, सहदेव हळूहळू सगळ्यांनी युधिष्ठिराची साथ सोडली. पण एक कुत्रा होता, तो मात्र शेवटपर्यंत युधिष्ठिरासोबत होता. स्वर्गाच्या दारावर इंद्र म्हणाले, युधिष्ठिरा, तुझं स्वर्गात स्वागत आहे, पण हा श्वान मात्र आत येऊ शकत नाही. युधिष्ठिर म्हणाला, देवा, हा स्वतःच्या मर्जीने माझ्यासोबत आलाय. हळूहळू सगळ्यांनी साथ सोडली, पण हाच सोबती म्हणून राहिला. जो आपल्या सोबत आपला हात न धरता स्वखुशीने चालत असतो तोच आपला, बाकी सगळे प्रवासी. जर हा श्वान आत येणार नसेल तर मला हा स्वर्ग देखील मान्य नाही.
<laughs> वाव.
रितिका, जबरदस्तीने प्रवास पूर्ण होऊ शकतो, पण सोबत असायला प्रेम आणि इच्छा लागते, त्याग करण्याची भावना आणि हिंमत लागते, जी त्या श्वानात होती. आपल्या माणसात का नाहीये ग ती? इतकं प्रदूषण आहे ना की आपल्याला स्वतःपलीकडे काहीच दिसत नाही. तो राक्षस हळूहळू आपल्यातल्या देवाला मारत चाललाय. रितिका, बांधून गुरंढोरं ठेवतात, प्रेम कसं ठेवणार?
बडीशेप आहे ग मी. जर समजलं असेल तर लक्षात ठेव, नाहीतर कौतुक करायला आहेतच बाकी सगळे. राजकुमारी, तुम्ही पुन्हा त्या अरण्याच्या दिशेने जाऊ नका. आज तिथे राजपुत्र श्रीपती पोहोचले म्हणून त्या ब्रह्मराक्षसापासून तुमची सुटका होऊ शकली.
निघूया का अजून काही उरलंय? आणि हसत चला. मी जबरदस्ती करते असं वाटायला नको लोकांना. शिवा उठ, निघ. लाईफमध्ये प्रत्येकाने एकदा तरी प्रेम करावं, मग त्याला कळेल प्रेम का नाही केलं पाहिजे ते. कोण चूक कोण बरोबर, काय फरक पडतो ना. बघ ना, आज मी पण रडते आणि तू पण. नातं हळूहळू संपत जातं. फक्त त्या संपत जाणाऱ्या नात्याची जाणीव अचानक होते. आणि जाणीव अचानक होते ना तेव्हा स्वतःवर कंट्रोल करणं कठीण होतं रे. तो मला का सोडून गेला असेल, ह्यापेक्षा यापुढे माझं काय होणार असे स्वार्थी विचार मनात येऊ लागतात. आणि मग त्याच्या स्टोरीमध्ये तो विलन आणि आपण हिरो होतो आणि हा बदला घेण्याचा खेळ सुरू होतो. जाते मी, परत नाही येणार. जे काही झालं त्यासाठी सॉरी आणि thank you.
यासाठी. आणि हा, उद्या जर तुला एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करायची इच्छा झाली ना तर नाही होणार. I know, Gauri perfect आहे ना तुझ्यासाठी, कमाल आहे ती. बस यापेक्षा जास्त कौतुक नाही होणार. मी
हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ती खेळत होती.
लहानपणी मी चुकले की तुम्ही ओरडायचा, अंगठे धरायला लावायचा. बाबा, मी पुन्हा अंगठे धरायला तयार आहे. तुम्ही ओरडा मला, पण गप्प नका ना राहू. बाबा प्लीज, जीव घुसमटतोय माझा, बोला ना काहीतरी. मला माहितीये मी तुमची चांगली मुलगी नाही. मी खोटं बोलले तुमच्यासोबत. एक नाही तर एकावर एक, एकावर एक सर्रास खोटं बोलले. माझ्यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी आलं, तुम्हाला ऐकावं लागलं. मी तुमची चांगली मुलगी नाहीये बाबा, म्हणून तर होतंय माझ्यासोबत हे सगळं. मला नव्हतं बोलायचं तुमच्यासोबत खोटं, ते बोलले. ते लपवण्यासाठी खोटा डाव रचला. प्रेम पण नव्हतं करायचं, पण ते झालं. पण आता ते मिळालं तर तुम्ही लांब झालात.
नको आहे ते प्रेम मला, नको तो शिवा. तुमच्यापेक्षा कोणीच इम्पॉर्टंट नाहीये मला. 3 महिन्यांचं प्रेम तुमच्या पुढे काहीच नाही. बाबा, मी सांगितलं त्याला, तू निघून जा इथून.
म्हणजे पुन्हा एकदा तू मला न सांगता निर्णय घेऊन टाकलास.
बाबा.
गौरी, साधं कॉमर्स घेऊ की आर्ट्स हा निर्णय सुद्धा तू मला विचारून घेतला होतास. मग प्रेमासाठी मुलगा निवडताना माझं मतही विचारात घ्यावंसं का नाही वाटलं का तुला? लिमलेटच्या गोळ्या आणि कागदाच्या होड्यांसोबत वाहून चाललंय का ग सगळं? सांग ना.
बाबा, असं नाहीये.
गौरी, बाप कितीही स्ट्रिक्ट असला ना गौरी, तरी मुलीच्या आनंदापुढे तो नेहमी हतबलच असतो. तिच्या पलीकडे त्याला काहीही नको असतं, काही दिसतच नाही. समाज, टोमणे, काहीच नाही. मुलीने विश्वासाने हात धरला ना तर तोच बाप त्या बळावर खंबीरपणे ताठ मानेने उभा राहतो. तो विश्वास तरला पाहिजे. आणि अगं, तू प्रेम का केलंस हा आक्षेप नव्हताच कधी माझा, तर तुला ते मला का नाही सांगावं असं वाटलं याची खंत.
आता तुम्ही सांगाल तसं करेन मी, शपथ.
ना, मला हे लग्न मान्य आहे. खरंच चांगला मुलगा आहे शिवा, खूप प्रेम करतो आहे तुझ्यावर. हा, आता थोडा आगाऊ आहे, पण सहनशक्ती चांगली आहे त्याची.
म्हणजे?
अगं म्हणजे तुला सहन नाही का करत तो? खरंच चांगला मुलगा आहे शिवा, छान सांभाळेल तुला. आणि बाकी तू सांभाळ त्याला. हं? त्याच्या आईबाबांना मला येऊन भेटायला सांग. हं? मग बाकीचं सगळं मी बघेन. खुश? रेडी बाया.
बाबा, मी आलेच.
अगं मग कुठे चाललीस?
आले.
गुंतू दे मन धागे, तन गहिरे रंगू दे. सारे धुके से मखमली स्पर्शात हे भासे, मन चांदण्याचे झाले आज हे. रंगू दे ओठांना श्वासाला रंगू दे.
ओव्हरलॅप करते तिच्या किसवर.
ऍक्च्युली इथे केली होती, इथे केलेली इथे.
एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करणार आहेस? जीव घे ना तुझा मी.
तुला का त्रास होतोय का? तू तर जा म्हणाली होतीस.
मग गेला का नाहीस?
मी नाही जाणार, बेकार चिपको आहे मी. तू रोज जरी जा म्हणालीस ना तरी नाही जाणार. तुझी सुटका नाहीये कुलकर्णी.
रंगू दे ओठांना श्वासाला रंगू दे.